जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नवती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा. जय हरी माऊली. तर मंडळींनो, ज्यानं अखंड विश्व निर्माण केलं आणि अखंड विश्वाची जी जबाबदारी पालन पोषणाची, ते भगवान विष्णुदेव. आणि तेच भगवान विष्णुदेव म्हणजे पंढरीचा पांडुरंग. आपल्या भक्ताला वचन दिलेलं हे पाळण्यासाठी युगे न युगे हजारो वर्षाचा काळ गेला तरी पांडुरंग कमरेवरती हात ठेवून आपल्या भक्तांची वाट पाहत आहेत की भक्त माझा दर्शनासाठी कधी येतोय. हजारो वर्षाचा काळ गेला. तर मित्रांनो, विचार करा, ज्यानं आईवडिलांची सेवा केली असा भक्त पुंडलिक कोण आहे? असा भक्त तो पाहण्यासाठी पंढरीचे पांडुरंग त्या ठिकाणी आले, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण. भक्तानं सांगितलं, देवा तुम्ही थांबा इथं, मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय. आणि एक वीट भिरकून देवली आणि या विटेवरती थांबा देवा, जोपर्यंत माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण होत नाही तोपर्यंत. आणि देवाला त्या ठिकाणी थांबायला लागले एका विटेवरती. हजारो वर्षाचा काळ गेला. विचार करा, आपल्या भक्ताला दिलेलं वचन देवाने त्या ठिकाणी पाळले. तर मित्रांनो, तुम्ही पंढरपूरला गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये विठ्ठलाच्या कपाळावरती जो चंदनाचा टिळा लावला जातो आणि त्याच्यावरती एक काळा टिळा लावला जातो, आणि या काळ्या रंगाचा तो टिळा नक्की काय आहे हे जाणण्यासाठी व्हिडिओ पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर माहिती, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं तरी कसं, हे पाहून अक्षरशः डोळ्यात पाणी येईल की पंढरीचा पांडुरंग दयाळू आहे तरी किती, मायाळू आहे तरी किती. त्यासाठी व्हिडिओ ऐका. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिटर चॅनल. तर मित्रांनो, जितके भक्त विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरमध्ये येतात, आपण पाहतो रात्रभर रांगेमध्ये उभे असतात पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी, आच लावून उभे राहिलेले असतात. आणि त्याच वेळी पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी म्हणतात की मी या ठिकाणी भक्ताच्या दर्शनासाठी उभा आहे. बघा, देव म्हणतोय मी भक्ताच्या दर्शनासाठी उभा आहे, मी त्यांची प्रतीक्षा करतोय, हे ठीक आहे, परंतु माझे भक्त माझ्या दर्शनाची प्रतीक्षा करतात, तासन तास रांगेमध्ये उभे राहतात, ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगत नाही. आणि हे ठीक नाही, देव म्हणतोय. परंतु विचार करा, लाखो लोक त्या ठिकाणी येतात दर्शनासाठी, प्रतीक्षा तर करावीच लागणार. आणि म्हणूनच पंढरीचा पांडुरंग ज्या भक्तांना रांगेत उभं राहून प्रतीक्षा करावी लागते व तो अपराध नष्ट करण्यासाठी, बघा तो अपराध नष्ट करण्यासाठी पंढरपूरच्या मंदिरामध्ये रात्री झाडू मारला जातो. आणि ज्या ठिकाणी भक्त उभे आहेत, सगळीकडे भक्त तर उभेच असतात, त्या ठिकाणी त्या भक्ताच्या पायाखालची माती जमा केली जाते, ती चाळणीने चाळली जाते आणि माती चाळून झाल्यानंतर त्यामध्ये चंद्रभागेचं पाणी मिसळलं जातं आणि नंतर त्या मातीमध्ये थोडासा अबीर मिसळला जातो आणि हाच त्याचा गंध, हा जो गंध आहे तो विठ्ठलाच्या कपाळावरती एक टिळा म्हणून लावला जातो काळा. विचार करा, पंढरीचा पांडुरंग दयाळू किती आहे, मायाळू किती आहे. अखंड या विश्वाचा पालन करणारा पांडुरंग भक्ताच्या पायाखालची माती लावतो. हे ऐकून आपल्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मित्रांनो, देव आणि भक्त एक अतूट प्रकारचं नातं असतं. म्हणूनच हजारो वर्षाचा काळ जरी गेला तरी पंढरीचा पांडुरंग आपल्या भक्ताला वचन दिलेलं पाळण्यासाठी पंढरपूरमध्ये उभे आहेत बघा एका विटेवरती. आणि म्हणूनच मित्रांनो म्हटलं जातं की रांगेमध्ये ज्या वेळेला दर्शन घेतो आपण, तासन तास उभे राहून, त्या दर्शनानं देव प्रसन्न होतो. लक्षात घ्या, तुमची संकट सगळी देवापर्यंत जाऊन पोहोचतात रांगेत ज्यावेळेला दर्शन घेतो, कारण प्रत्यक्ष भगवंत त्या ठिकाणी उभे आहेत प्रत्यक्ष. म्हणून देवाला सुद्धा तुमची काळजी असते बघा. तर मित्रांनो, असं देव आणि भक्त नातं आहे हो. आज आपण पाहतो आषाढी वारीला, कार्तिकी वारीला संत ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सगळ्या संतांचा जो पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने जातो, ऊन वारा पाऊस याची तमा न बाळगताच्या दर्शनाची आच घेऊन आणि दर्शन त्यांना होतं आणि जीवन जगण्यासाठी वर्षभर ऊर्जा मिळते. तर मित्रांनो, म्हणून जीवनामध्ये एकदा तरी पंढरपूरला जा आणि पांडुरंगाचं दर्शन घ्या, सार्थक होईल जीवन. ही जर माहिती आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि जय जय राम कृष्ण हरी अशी आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.